तपोवन संरक्षण आंदोलन आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीच्या नावाखाली नाशिक महानगरपालिकेमार्फत प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन असलेल्या तपोवन परिसरातील सुमारे 1800हून अधिक झाडांची कत्तल सुरू असल्याचा आरोप होत आहे आणि याच निषेधार्थ 2 डिसेंबर रोजी मोठ्या संख्येनं नाशिककर आणि पर्यावरणप्रेमी तपोवन बचावच्या भूमिकेत एकत्र आले. नाशिक वाचवा, तपोवन वाचवा या हाकेला शहरातूनच नव्हे तर देशभरातूनही अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. सभा संबोधित करताना माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल म्हणाले, तपोवन ही नाशिकची ऑक्सिजनची भूमी आहे. येथे होणारी वृक्षतोड संपूर्ण पर्यावरणाचा समतोल बिघडवेल, म्हणून तपोवन वाचलेच पाहिजे. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की कुंभमेळ्याच्या तयारीच्या नावाखाली तपोवनातील हिरवाई, जंगल आणि वनक्षेत्र नष्ट करून तेथे साधुग्राम, प्रदर्शन केंद्र, बँक्वेट हॉल, रिसॉर्ट आणि बंगले उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे, ज्यामुळे प्रभू श्रीरामांची तपोभूमी व्यावसायिकांकडे देण्याचा प्रयत्न केला जात आहे. शासन आणि प्रशासनाच्या भूमिकेविरोधात नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून तपोवन जमीनदोस्त करण्याच्या उद्देशाने काढलेली निविदा तात्काळ रद्द करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या आंदोलनात मुक्तेश्वर मोनू शेट्टीवार, शशांक हिरे, गजभाऊ घोडके, मनोज घोडके, सुरेश मारू, प्रशांत लाड, विशाल पाटील, आशिष बागुल, दत्तोपंत कांबळे, हिरा शेठ यांसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
ही सर्व 5000 झाडं तोडणार आहे, भुई सपाट करणार आहे आणि इथे त्यांना बँकेट हॉल, रिसॉर्ट, बंगले, एंटरटेनमेंटचे हॉल, मॉल हे बनवायचे आहेत आणि आर्टिफिशियल झाडं लावून खोटा तपोवनाचा दिखावा ते जगाला दाखवून एक मनोरंजनाचं पर्यटन स्थळ ते करू पाहत आहेत. नाशिककरांनो, हे तुम्हाला सहन होणार आहे का? हा जो ऑक्सिजन, ज्या ऑक्सिजननं आपल्याला कोरोना काळात वाचवलं, ज्या या शहराचं हे फुफ्फुस आहे का जे आपल्याला रोज ऑक्सिजन देतं, नायट्रोजन आणि कार्बन डायऑक्साईड शोषतं, हे आपल्याला हे जे जंगल आहे, जंगलामध्ये हजारो पक्षी आहे, हजारो पाखरं आहेत, हजारो जीव आहेत, लक्षावधी जीवजंतू आहे. आणि हे जे झुडपं म्हणतायत, हे झुडपं या जमिनीला राखण आहे, ते या जमिनीचे कवच आहे, ते यांना सांभाळत आहेत. खारुताई सारखे अनेक प्राणी या जंगलामध्ये आहे. अरे शरम बाळगा, ही जंगल नष्ट होत आहेत म्हणून आता तुमच्या कॉलन्या कॉलन्यांमध्ये बिबटे येत आहेत, हे तुम्हाला नाकारता येणार नाही. परंतु फक्त आणि फक्त पैशासाठी, ठेक्यासाठी, बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी हे प्रभू रामचंद्रानं वसवलेलं, त्याच्या अनादी कालापासून असलेलं हे वन हे तपोवन, ही तपोभूमी नेस्तानाबूत करण्याचा आणि ते वाळवंट करण्याचा घाट प्रशासन करताय. आणि म्हणून याचा धिक्कार करतोय आम्ही, याचा निषेध करतोय. हे ताबडतोबीने सांगा, हे जे झाड आहे या झाडांखाली साधू संत, अनेक महंत, अनेक योगी, अनेक पुरुष इथे राहिले, तप केलं ज्यांनी, जप केला त्यांनी, साधना केली त्यांनी. अरे साधू येतील जातील, परंतु साधूंपेक्षाही जास्त जे महत्व या झाडांचं आहे, कारण हे झाडं जी आहेत ती मला ऑक्सिजन देतात, प्राणवायू देतात. हा आमच्या या नाशिककरांचा श्वास आहे. आणि म्हणून कोणीतरी येत आहे आणि सांगता आहे का हे जमीनदोस्त करणार, नाही सहन होणार. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, आमच्या या तपोवनाचं वाळवंट करू नका, हे आम्हाला चालणार नाही. आमचा गळा दाबण्याचा प्रयत्न आहे हे करणं म्हणजे आमचा जीव गुदमरतोय या नाशिककरांचा. आणि म्हणून आम्हाला हे सहन होणार नाही. तुम्ही ताबडतोबीने तुम्ही काढलेली निविदा रद्द करा. आम्हाला खोटी आश्वासनं नको. तो पूरक आणि पूरकच ही निविदा रद्द होणे हाच एकमेव पर्याय आहे. आणि म्हणून तुम्हाला आजूबाजूला लगत अनेक जागा असताना सुद्धा शासन इथेच का येते आहे हे मला समजत नाही. आणि म्हणून शासनाच्या या धोरणाचा, प्रशासनाच्या या धोरणाचा आम्ही सर्व नाशिककर धिक्कार करतो आहे. आणि तुम्हाला या नाशिकचं वाळवंट आम्ही होऊ देणार नाही. प्रत्येक नाशिककर जीवाच्या पलीकडे संघर्ष करील. या झाडांवर कुऱ्हाड म्हणजे आमच्या छाताडावर कुऱ्हाड, ही भूमिका नाशिककरांची आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण याचा निषेध करतो. नाशिक वाचवा, नाशिक वाचवा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
आता का?